मादनी वडाळी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात आदिवासी भागातील वडाळी या गावातील तरुण निवेदन देण्यासाठी गेले असता सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत अधिकारी फरार व ग्रामपंचायतला कुलूप छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोर तालुक्यातील मादनी वडाळी या ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात वडाळी येथील वीस ते पंचवीस तरुण पाणीफ्रोटा गावातील रस्ते शमशानभूमी व्यायामशाळा व गावातील विकास रखडल्याने वडाळी येथील तरुणांनी थेट मादनी येथील ग्रामपंचायतला गेले असता त्या ठिकाणी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत अधिकारी हे या ठिकाणी कोणीही हजर नसल्याने व ग्रामपंचायतला कुरूप लावून फरार असल्याचे निदर्शनात आले आले आ, आले आहेत याबाबत तरुणांनी ग्रामपंचायत समोरच त्यांच्या समस्याबाबत त्यांच्या भूमिका या ठिकाणी मांडलेल्या आहेत व याच ठिकाणी चित्रीकरणसुद्धा करण्यात आलेले आहेत याबाबतची सिल्लोड येथील पंचायत समिती गट विकास अधिकारी व जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांनाही याबाबत निवेदन देण्यात आलेले आहेत मादनी वडाळी या ग्रुप ग्रामपंचायतची कसून तातडीने चौकशी व्हावी याबाबत निवेदन देण्यात आलेले आहेत चौकशी न झाल्यास येत्या आठ दिवसात उपोषण किंवा रास्ता रोखो करण्यात येईल अशी माहितीही वडाळीतील समस्त गावकरी यांनी माहिती देताना सांगितले आहेत यावेळी वडाळीतील प्रतिष्ठित नंदुभाऊ जाधव शुभम गवळी रवींद्र गवळी अभिषेक गवळी पवन जाधव चेतन सपकाळ गणेश गवळी किरण गवळी अभिषेक गवळी अंकुश गवळी पंढरी इंगळे किरण जाधव ज्ञानेश्वर जाधव कृष्णा जाधव ईश्वर जाधव किरण रंगनाथ गवळी यांच्यासह शेकडो ग्रामस्थ गावकरी यावेळी हजर होते या, या संदर्भात शिल्लोड पंचायत समिती गट विकास अधिकारी बी ओ तसंच छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी यांनी या तक्रारीची तातडीने दखल घ्यावी व इतर कामे सुरू करून गावकऱ्यांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहेत न्यूज रिपोर्टर हरि बोराडे जी इंडिया चोवीस तास न्यूज जालना आज आम्ही या वरळे गावामधून सर्व गावकरी मंडळी या ग्रामपंचायतीला माजणी या ग्रामपंचायत आलो असता ग्रामशोक साहेब सरपंच साहेब कोणीच साजर नाही आहे की आम्ही सात ते आठ दिवसापासून चक्र मारत आहे त्या आमच्या पाण्याची समस्या पाण्याची समस्या आहे नळ चालू करत नाही येते एवढ्या दिवसापासून आणि शुक्ला सुद्धा फोन केला किंवा इथं भेटले तरी ग्रामचख साहेब सगळ्याला उलटं बोलते ते कशाला चक्र मारतात या ठिकाणी कशाला येतात ते आमच्या गावामध्ये म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत माजणी वडळी ते ग्रुप ग्रामपंचायत माजणी आहे म्हणजे वडळीत कोणचेच कामं त्यांनी सही म्हणजे केलेच नाही आहे त्याचे चौकशीसुद्धा झाली पाहिजे ग्रामपंचायतची आणि कामाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे का एवढे जे मंडळी आहे शिक्षणाची विद्यार्थी हे सगळं कागदपत्रासाठी त्या ग्राम साहेबाकडे येत्या सरपंच साहेबाकडे येत्या तरी तिथे असं कामं करत नाही आणि मेन म्हटलं तर पाणी नसल्या कारणाने हे वयस्कर मंडळी असो वृद्ध मंडळ असो विहिरीवर पाण्यासाठी पाणी काढण्यासाठी जातात तर जीवतहानी ना हो म्हणून यांनी काय केलं त्या पाण्याची व्यवस्था सुरळीत चालू केली पाहिजे नळ व्यवस्था की पाण्याची टाकीचं बजेटसुद्धा सगळं उचलून घेऊन बोर्ड लावलेलं ला तिथे सगळं काम पूर्ण झालं म्हणून आणि तिथं आतापर्यंत ते टाकीचं काम पण पूर्ण झालं नाही आहे सुद्धा व्यवस्थित नाही आहे त्या ठिकाणी पाणी पण पाणी पण चालू नाही आहे करताना आम्ही एक अर्ज घेऊन आलो होतो ग्राम साहेबासाठी आणि सरपंच साहेबसाठी आणि जो अर्ज दिलेला आहे शुभम कृष्णा गवळे यांनी सुद्धा अर्ज केलेला होता त्याचा की त्यांना पाठपुरावा केला नाही आणि अजून आम्ही त्यांच्याकडे येत असताना त्यांनी ग्रामपंचायतला कुलूप लावून फरार झालेला आहे याचा अर्थ आहे की ह्या ग्रामपंचायतचा मोठा गोळा असून कुठंतरी या ग्रामपंचायत चौकशी झाली पाहिजे तात्काळ चौकशी न झाल्या कारणाने का आम्ही पंचायत समिती कलेक्टर ऑफिस सुद्धा त्या ठिकाणी उपोषण आहे आणि आंदोलन करणार आहे सगळ्या गावकरी मंडळी आम्ही त्यांना एक तारीख देऊ सात आठ दिवसाची त्यापर्यंत आमची एक समज नाही झाली तर आम्हाला अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं आहे तरी पण लावलेली आहे वडळी एक गाव एक आदिवासी म्हणून एक ओळखल्या जातात त्या ठिकाणी आम्ही अशी चक्रा मारतो विद्यार्थी शिक्षण विद्यार्थी आणि या ठिकाणी कोणीच हजार नसतात राहतात आम्ही का दरबारीला आमचं शेतीचं कामं सोडून शिक्षण कामं सोडून इथं हजार राहतो कोणीच हजार नाही आहे क्लूप लावलेली आहे ग्रामपंचायतला आणि असं वारंवार आहे आम्ही त्यासाठी की ह्या ठिकाणी या ग्रामपंचायतला रेग्युलर ग्रामपंचायत चालली पाहिजे आमची व्यवस्था समस्या सुटल्या पाहिजे पाण्याची व्यवस्था खास म्हणलं पहिला प्रश्न पाण्याचा व्यवस्था आहे स्मशानभूमी तर तशीच कामं आपण राहिलेलं आहे पाण्याच्या टाकीचं आपण राहिलेलं आहे तत्काळ आम्हाला या योजनेचा लाभ देण्यात यावा आणि न झाल्यास आम्हाला तत्काळ एक तर अर्ज पोलीस स्टेशनला एक अर्ज देऊन आम्ही इथं आंदोलन करणार आहोत महिला मंडळ राहणारे सगळ्या मंडळ राहणारे किंमत आमची समस्या ना सुटल्या कारणाने आम्हाला ते करावंच लागणार आहे त्याच्यावर कोणी लक्ष घालत नाही आम्ही ना। ते ना। आपले ग्रामपंचायत गुराब म्हणजे माझे आलो बाहे मी तर आलो होतो मी आज दिला होता आपल्या पाणीसेवासंबंधित वीस तास वीस तारखेला की आमच्या गावात ग्रामसभा घेण्यात यावी तात्काळमध्ये आमच्या गावात त्यांना पाण्यासंबंधित वाद चालू आहे दररोज आमच्या गावात भांडणं चालू आहे पाण्या याच्यामुळे आता आम्ही परत इथं अर्जेंशी आलो आहे पण ग्रामपंचायती लावलेली आहे ग्रामसेवक सरपंच इथं कोणी उपस्थित नाही आहे या अगोदर आम्ही दहा ते पंधरा वेळेस आलेले चक्कर मारलेले आहे पण मी इथं कोणी उपस्थित राहत नाही आहे आता आम्ही परत त्याला आज इथं अर्ज देत आहे आम्हाला दोन ते तीन दिवसात याच्याबाबत लवकरात लवकर कॉंग्रेस द्यावी आम्हाला लवकरात लवकर तारीख देण्यात यावी व त्या संबंधित लवकरात लवकर जोडण्यात यावी जर याबाबत आम्हाला कोणतेही पाठपुरावा करण्यात नाही आला तर आम्ही असं म्हणजेच आपलं वेट तर उपोषण किंवा आपलं कलेक्टर जिल्ह्यात यावी यांच्याकडे किंवा पंचायत समिती यांच्याकडे अर्ज करावा लागून परत आम्हाला उपोषण किंवा आम्हाला यासंबंधी उपोषण गावाकडे बसवावं लागेल ग्रामपंचायत राहू असता ग्रामपंचायत लावलेली आहे आता वाजताय सकाळचे दुपारचे बारा वाजलेले आहे आणि त्यांचा वेळा वेळेच्या अगोदर त्यांनी ग्रामपंचायत बंद केलेली आहे आम्ही याच्या अगोदर पण तक्रार दिलेली आहे की आम्हा आम्हाला आम्ही इथं पंधरा दिवसापासून चक्रा मारतोय इथं ग्रामपंचायतला तर आम्हाला आतापर्यंत इथं ग्रामपंचायतला ग्रामसेवक किंवा सरपंच आम्हाला भेटलेलं नाही आहे तसे आम्ही एक त्यांना तात्काळ ग्रामसेवा घ्या म्हणून असा अर्ज दिलेला होता हा बघा त्यांनी याच्यावर पण काही कारवाई केलेली नाही आहे त्यांनी पंधरा दिवस झाले मी इथं येतो चक्रा मारतोय मला एक वेळेस पण ग्रामसेवक किंवा इथं सरपंच साहेब आम्हाला भेटलेलं नाही आहे आणि माझी एक पाण्याची तक्रार होती जी मी ऑनलाईन जिल्हा परिषदला केलेली आहे ही जी तक्रार आहे माझी पाण्याची तर ते सांगितलं होते आम्हाला ते त्यांनी सांगितलं की मी ही तक्रार आहे मी ऑनलाईन केल्याच्यानंतर मला इथे जी आता फिजिकली द्यायची होती त्यांच्याकडे ग्रामसेवक साहेबांकडे की याच्यावर काय पाठपुरावे तुम्ही करा पण ती इथं हजरच राहत नाही आहे आम्ही पंधरा दिवस झाले आम्ही परेशान झालोले आणि सांगताय की आमच्या का पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झालेलं नाही आहे आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही आहे आता ते सांगताय की आमचं सिल्लोडला कोणी म्हणत आहे की आमची ट्रेनिंग आहे तिक कधी सांगता मीटिंग है, है की आमची मिटिंग आहे नाही म्हणतात की सिल्लोडला आमची ट्रेनिंग असते कधी म्हणतात सरपंचाची ट्रेनिंग आहे आम्ही आता पण शनिवारी पण येऊन गेलो इथून तर फक्त सांगत होते की आता ट्रेनिंगला गेले आम्ही तर दहा वेळेस येऊन गेलो त्याच्या अगोदरचे पण आमच्याकडे फोटो व्हिडिओ स सर्व आहे पण ते आम्हाला फक्त टाळाटाळ आहे याच्यावर काहीच कारवाई होत नाही आहे आणि आता पण सगळे ग्रुप आहे तिथे बारा वाजले फक्त आणि क्लुप लावून घेऊन नेऊन गेले सगळे त्याच्यावर तुम्ही काहीतरी आम्हाला सांगा तिच्यावर लवकरात लवकर काहीतरी कारवाई झाली पाहिजे माननीय करूंगा बहुत लंगवा से ये इतना ना मिला तो ब्लॉक करता ना तो वराज गाना इधर गाना पर गाना कोरागा तो और इधर और बहुदारक करके स्टेव करा प्रतिपक्ष वाला काम करने वाला गाना जिगर भाई मार वाला दोघी होऊन ग्रामपंचायत आलो असता ग्रामपंचायत लावलेली आहे आता वाजताय सकाळचे दुपारचे बारा वाजलेले आहे आणि त्यांना वेळेच्या अगोदर त्यांनी ग्रामपंचायत बंद केलेली आहे आम्ही याच्या अगोदर पण तक्रार दिलेली आहे की आम्हा आम्हाला आम्ही इथं पंधरा दिवसापासून चक्रा मारतोय इथं ग्रामपंचायतला तर आम्हाला आतापर्यंत इथं ग्रामपंचायतला ग्रामसेवक किंवा सरपंच आम्हाला भेटलेलं नाही आहे तसे आम्ही एक त्यांना तात्काळ ग्रामसेवा घ्या म्हणून असा अर्ज दिलेला होता हा बघा त्यांनी याच्यावर पण काही कारवाई केलेली नाही आहे त्यांनी पंधरा दिवस झाले मी इथं येतो चक्र मारतोय ये मला एक वेळेस पण ग्रामसेवक हो किंवा इथं सरपंच साहेब आम्हाला भेटलेले नाहीये आणि माझी एक पाण्याची तक्रार होती जी मी ऑनलाईन जिल्हा परिषदेला केलेली आहे ही जी तक्रार आहे माझी पाण्याची तर ते सांगितलं होते आम्हाला त्यांनी ते सांगितलं की मी ही तक्रार आहे मी ऑनलाईन केल्याच्यानंतर मला इथे जी आता फिजिकली द्यायची होती त्यांच्याकडं ग्रामसेवक साहेबांकडं की याच्यावर काय ते, ते तुम्ही करा पण ते इथं हजरच राहत नाही आहे आम्ही पंधरा दिवस झाले आम्ही परेशान झालो आहे आणि सांगताय की आमच्या टाकीचं पाण्याच्या पा, टाकीचं काम ता, पूर्ण झालेलं नाही आहे आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही आहे आता ते सांगताय की आमचं सिल्लोडला कोणी म्हणतंय आहे की आमची ट्रेनिंग आहे कधी सांगता की आमची मिटिंग आहे आणि नाहीतर म्हणतात की सिल्लोडला आमची ट्रेनिंग असते कधी म्हणतात सरपंचाची ट्रेनिंग आहे आम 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 आम्ही ताल का आता पण शनिवारी पण येऊन गेलो इथून तर फक्त सांगत होते की आता ट्रेनिंगला गेले आम्ही तर दहा वेळेस येऊन गेलो त्याच्या अगोदरचे पण आमच्याकडे फोटो व्हिडिओ सर्व आहे पण ते आम्हाला फक्त टाळाटाळ करत आहे याच्यावर काहीच कारवाई होत नाही आहे आणि आता पण सगळे ग्रुप आहे तिथे बारा वाजले फक्त आणि ग्रुप लावून निवून गेले सगळे त्याच्यावर तुम्ही काहीतरी आम्हाला सांगा तिच्यावर न लवकरात लवकर काहीतरी कारवाई झाली पाहिजे